राजकारणात येण्याचा उद्देश काय, माझ्या वडिलांनी कोणती संपत्ती कमावून ठेवलेली नाही, त्यांच्यानंतर मी कोणती संपत्ती कमावून ठेवली नाही. लोकांचं प्रेम आहे बाबा, लोक आमच्या मागे ताकदीने थांबतात आणि आम्हाला ताकद येतो आणि आम्ही काम करतो.
यल्लमवार साहेब यांनी देगलूरच्या जनतेसाठी खूप जास्त काम केलेलं आहे, तळागाळात जाऊन त्यांनी काम केलेलं आहे देगलूरच्या विकासासाठी. तर त्यांचा आदर्श समोर ठेवून अ, तुम्ही पुढे काय काम करणार?
त्यांचा मूळ विषय होता, त्यांनी त्यांचं आयुष्य पूर्ण देगलूर शहर स्थिर राहावे, सर्व जाती धर्माचे लोक गुन्ह्यागोविंदाने व्हावं, प्रत्येक धर्म धर्म एकमेकासोबत प्रेमानं वागावे, त्यांचा फार मोठा भर होता. त्यांनी कधी मुंबईला जायचं त्यांनी विचार करत नव्हते की गावात राहायचं म्हणजे गावातलं वातावरण खराब होणं, म्हणजे त्यांचा एक समाजवादी विचाराचे होते ते. ते त्यांनी शहर व्यवस्थित सर्व जात धर्म कसं राहावं ह्या ह्यावर त्यांचा फार भर होता. आणि त्यांनी आयुष्यभर त्यांनी या शहरातले छोटे मोठे तंटे मिटवणं, वांदे मिटवणं, काही काही विषय झाला जाती धर्मामध्ये तर त्याला कसं मिटवता येईल या पद्धतीने काम करायचे. आणि ते काय त्यांची ती पूर्ण टीम एक तयार केली होती त्यांनी, की त्या पद्धतीने प्रत्येक भागामध्ये त्यांचे त्यांच्या विचाराचे लोक होते. की आता आमच्या घरी आमचे वडील असताना एक चालता बोलता न्यायालय, आता सर्व शहरा शहरात लोकांना माहीत आहे की रोज आमच्या घरी तंटे मिटवायचे प्रत्येकाचे, आणि ते विश्वासानं आमच्या घरी यायचे की बाबा या घरी आपल्याला न्याय मिळू शकतो. त्या भावनेने लोक आजही आमच्या घराकडे बघतात. आणि आम माझ्या वडिलासारखं नाही तर मी थोडाफार एक दोन टक्के तर मी ते करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करतो. आणि पूर्णतः माझ्या वडिलाचा आदर्श ठेवूनच मी राजकारणात आलेलो आहे. राजकारणात येण्याचा उद्देश काय, माझ्या वडिलांनी कोणती संपत्ती कमावून ठेवलेली नाही, त्यांच्यानंतर मी कोणती संपत्ती कमावून ठेवली नाही. लोकांचं प्रेम आहे बाबा, लोक आमच्या मागे ताकदीने थांबतात आणि आम्हाला ताकद येतो आणि आम्ही काम करतो.